ज्यानं हे विश्व निर्माण केलं, हे चराचर निर्माण ज्यानं केलं, ज्यांनी आत्मा निर्माण केला, त्या आत्मनिर्मात्याला, विश्वविधात्याला, परमपिता परमात्म्याला पहिलं नमन. आज आपला अध्यात्माचा विषय आहे, आधी अध्यात्म म्हणजे काय? अध्यात्म म्हणजे काय हे आपण आज पाहणार आहोत. काय वाटतं तुम्हाला, काय असेल अध्यात्म म्हणजे? तर अध्यात्माचा अर्थ हा त्याच्या नावामध्ये दडलेला आहे. बघा कसा, अध्यात्म, आध्यात्म, आत्म, आधी आत्म, आत्म्याचं संशोधन, आत्म्याचा विचार, आधी आधी अध्यात्म, त्याला अध्यात्म असे म्हणतो. मग आपण जीवन जगत असताना आपण आत्म्याचा विचार आधी करतो का? हा प्रश्न आपण आपल्याला विचारा. जसं आज आपण जीवन जगत असताना ह्या शरीराला लागणाऱ्या गोष्टीचा विचार आधी करतो, हे तर करायचंच, ते गरजेचंच आहे. का? कारण आत्मा हा शरीराशिवाय राहू शकत नाही. हे शरीर जर चांगलं असेल तर हे शरीर या आत्म्याचा प्रवास त्या परमात्म्यापर्यंत करू शकतो. हे शरीर साधन आहे, म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करायचा आहे. पण हे शरीर आत्म्याचं साधन आहे, हे माझं साधन आहे त्या परमात्म्यापर्यंत पोहोचवायचं आहे. हा आत्मा तिथं घेऊन जाण्याचं साधन आहे. हे साधन मी साधनासारखं वापरतो का? हा पहिला प्रश्न आहे. वापरतो का? आणि ह्या आत्म्याचा विचार करतो का? म्हणून प्रथम आधी आत्म्याचा विचार केला पाहिजे, कारण त्याच्या नावातच आपण बघितलंय, आधी आत्मा म्हणजे अध्यात्म. अनेक संत भगवंत आपल्या इथं होऊन गेले आणि त्यांनी संदेश दिला की आत्म्याचं कल्याण करा. जर आत्म्याचं कल्याण नाही झालं तर पुनरपी जननम पुनरपी मरणम, म्हणजे परत जन्म आणि परत मृत्यू, जन्म आणि मृत्यू याच्यामध्ये जीवन आहे, त्याच्यामध्ये सुख नाही.
म्हणून पहिल्यांदा हे जीवन जगत असताना आत्म्याचा विचार करून जीवन जगायचं, कारण हे शरीर नश्वर आहे. एक ना एक दिवस सोडून जायचंय, हे शरीर सोडून जायचंय. हे अटल सत्य हे आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे. पण आयुष्यामध्ये या आत्म्याचं काय? इथं आत्म्याचं वास्तव्य आहे म्हणून आपण आत्म्याचं पूजन करतो. कुणाला गंध लावायचा असेल तर इथे गंध लावतो आपण, इथे इथे, कारण इथं आत्म्याचं वास्तव्य आहे, त्या आत्म्याचं पूजन करतो म्हणून इथं गंध लावतो. सुहासिनी स्त्रिया सुद्धा इथे गंध लावतात. हा आत्म्याचा मार्ग आहे मुक्त होण्याचा, म्हणून इथं त्या सुवासिनी इथं लावतात, कुंकू इथे लावतात, कारण हा आत्म्याचा मार्ग आहे, ते आत्म्याचं पूजन आहे. म्हणून इथं इकडं इथं इकडं इकडं गंध का लावत नाही आपण? समजलं? त्या आत्म्याचं पूजन आपण करतो, त्या आत्म्याचा विचार का करत नाही? म्हणून आत्ता पासून आपण अध्यात्म म्हणजे काय ते पाहिलं आणि आत्ता जीवन जगत असताना आत्म्याचा विचार करायचा. ह्या आत्म्याला जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्यातनं कसं सुटका करायची याचा विचार करायचा. आणि आपण ते पुढे आता पाहणारच आहोत की भक्ती म्हणजे काय. कारण आज भक्तीचा बाजार झाला आहे, धंदा आहे धंदा, पैशाचा व्यवहार सुरू झाला आहे. खरोखर अध्यात्माची ओळख करून आपल्याला घ्यायची. खरं तो परमात्मा आहे का? इथे आत्मा आहे तर मला दिसला पाहिजे. ते आत्मा पाहण्यासाठी संशोधन करायचंय आपल्याला, आणि ते सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण आता पुढच्या सत्रामध्ये पुढचं विवेचन करू. ज्यांनी हे विश्व निर्माण केलं त्या आदी पुरुषाला नमन.